Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज I P L मध्ये होणार तुल्यबळ लढत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात आजवर चौदा सामने झाले. यात दोन्ही संघांनी आठ सामने जिंकले आणि पाच गमावले. दोन्ही संघांचा प्रत्येकी एक एक सामना रद्द झाला. आज चेन्नईमध्ये दुसऱ्या अंतिम फेरीचा संघ निश्चित होणार आहे, कारण या हंगामातील दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स या संघात सायंकाळी तुल्यबळ असा सामना होईल. यातील विजेता संघ सव्वीस मे रोजी अंतिम सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सशी भिडणार आहे. चेन्नईतील चेपॉकच्या मैदानावर हा सामना रंगेल. या लढतीत हैदराबादच्या ट्रेव्हिस हेड आणि अभिषेक शर्माची राजस्थानच्या रविचंद्रन अश्विन आणि युजवेंद्र चहल या फिरकी जोडीसमोर कस लागणार आहे. त्यामुळे आज राजस्थान आणि हैदराबाद यांच्यात होणारी लढत चुरशीची होणार असल्यामुळे याकडे क्रिकेट शौकीनांच्या नजरा लागल्या आहेत. Solapur जिल्ह्यातील पावणे दोनशे गावांना पावणे दोनशे टँकरनी पाणी पुरवठा सुरू, तर Solapur शहरात तीस टँकर पाणी पुरवठ्यासाठी झाले सुरू. Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे म्हणाले, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर लगेच ऐंशी कोटींची विकास कामे सुरू होणार. बुद्ध पौर्णिमे दिवशी झालेल्या नान्नजमधील अभयारण्यातील पक्षी जनगणनेत आढळली माळढोक पक्षाची मादी. माळरानावर आढळले लांडगे, काळवीट आणि रानडुकरे. भारतीय रिझर्व्ह बँकेने जानेवारी ते एप्रिल या चार महिन्यात खरेदी केले चोवीस टन सोने. रिझर्व्ह बँकेकडे झाला आठशे सत्तावीस टन सोन्याचा साठा. दहावीचा निकाल सोमवारी जाहीर होणार, आज अधिकृत घोषणा होण्याची शक्यता.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
अवकाळी पावसामुळे पंढरपूर, माळशिरस, माढा तालुक्यात तब्बल सतराशे हेक्टर पिकावरील झाले नुकसान. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी उद्या बिहार, हरियाणा, झारखंड, ओडिसा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि दिल्ली मधील एकूण सत्तावन्न जागांसाठी होणार मतदान. जिजाऊ मल्टीस्टेट पतसंस्थेच्या गुन्ह्यात एका बिल्डरला आरोपी न करण्यासाठी एक कोटी रुपयांची लाच मागणारा बीडमधील पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे आठ दिवसानंतर अँटी करप्शनला शरण. अठ्ठावीस हजारांची लाच घेताना परळीत पाटबंधारे विभागाचा अभियंता राजेश सरगरकर रंगेहात पकडला. घराची झाडाझडती, यामध्ये आढळली बारा लाखांची कॅश. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी दोन हजार कर्मचाऱ्यांना दिले जाणार मतमोजणीचे ट्रेनिंग. डोंबिवलीत झालेल्या रसायन कंपनीतील स्फोटातील मृतांची संख्या अकरावर, तीन किलोमीटर परिसर हादरला. अमित शहा म्हणाले, भाजपकडून तीनशे दहाचा आकडा पार होईल, मात्र काँग्रेस चाळीस जागा देखील जिंकणे मुश्किल. छत्तीसगडमधील नारायणपूर विजापूर आंतरजिल्हा सीमेवर सुरक्षा जवानांनी सात नक्षलवाद्यांचा केला खात्मा. मध्य प्रदेशात लाच घेणाऱ्या सुशील कुमार या सीबीआयच्या अधिकाऱ्याला करण्यात आले बडतर्फ.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
सीबीआयने हायकोर्टाच्या आदेशानुसार आजवर तीनशे चौसष्ट पैकी तीनशे आठ नर्सिंग कॉलेजची केली तपासणी. यात केवळ एकशे एकोणसत्तर कॉलेजमध्येच आढळले नर्सिंग कोर्स, बाकी ठिकाणी बोगसगिरी. मान्सून वेळेत येण्यासाठी अनुकूल स्थिती. बंगालच्या उपसागरात उद्यापासून येणार चक्रीवादळ. जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून Maharashtra त दाखल होणार.
विधानसभेसाठी जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी अजित पवार सत्तावीस मे रोजी मुंबईतील गरवारे क्लब हाऊसमध्ये घेणार मंत्री, आजी माजी खासदार, आमदार यांची बैठक. निकाल लागण्यापूर्वीच अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल लागले अभिनंदनाचे फलक. अपघात झाला तेव्हा मी नाही, ड्रायव्हर गाडी चालवत होता. पुणे अपघात प्रकरणातील धनिक पुत्रासह बापाचाही नवा दावा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
वडील लग्न लावून देत नसल्याने दोन भावांनी बापाला संपवलं. आधी बुटाने मारलं, मग चाकूने वार. छत्रपती संभाजीनगरमधील घटना. पंतप्रधान मोदींनी लक्ष्मण रेषा ओलांडलीये. लोकसभेची निवडणूक ग्रामपंचायतीसारखी करून ठेवलीये. प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी टीम इंडिया तयार. पंचवीस मे रोजी टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या मोहिमेसाठी अमेरिकेला रवाना होणार.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक. एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.